झाला का तुमचा घटाचा राडा काढायचं भावा बहिणींनो? माझ्या तर चालू आहे. काय कालपासून नको नको झालंय बाई मला तर. आज काढलाय भांड्याचा पसारा मी हो का. सगळं तेल मीठ हे ती असं भरण्याखाली करून घेते. सकाळपासून ही बहु एक उडते माझी, काय कळानाच मला. ते म्हणतात की डावी डावाल तीन उजवी रडावते. आता कोण रडावते काय माहिती, कोण राहिले रडवायचं मला. ही कुपनावर कांदा पोहे भेटलेलं होतं तर काय आता ही आणि ही गेल्या वर्षीची साखर आहे दिवाळीतली, मग काय उपयोग आता हे काय ठेवायलाच नका. ते पोहले पोहे लय वेगळं आहेत, असं दगडासारखं पोहे आहेत, लवकर भिजत नाहीत. दगड पोहे का काय म्हणतात काय माहिती. बघू आता. जेवण झालं का तुमचं? माझं तर काय जेवण नाही झालं. काम करता करता तुम्हाला सांगते, राडा काढता काढता मसाले हे भात केला जरा थोडासा हे करून. गडबडीच्या कामात काय करू भाऊ बहिणींना. भात केलाय, त्यात लय गरम व्हायला लागलंय मला, काय समजा नाही काय करावं काय नाही ते. होय हो, ते हिरवा टावेल द्या, लय गरम व्हायला लागले. हो का, मस्त असा भात बनवलाय, भात खायचा आता, परत आपल्या कामाला आपण लागायचं. त्यात असं उसाच्या कडला आहे का नाही भाऊ बहिणींनो घर, आणि तुम्हाला सांगते मग घरातला राड आहे मस्त. मला ह्या गटात तुम्हाला सांगते चांगलं घर करून घ्यायचं होतं दिवाळीपर्यंत, पण काय झालंय तुम्हाला सांगते बघू, ते भिताडाचं काम करून घ्यायचंय. गवळ्या आता ही सण आल्या त्यामुळे काय झालं मग गवड्याचं ह्याचं गवड्याचं ह्याचं काय झालं, गट उठल्यावर जरा पाय पावसासाठी थांबलोय पाऊस. त्यात काय झालं तुम्हाला सांगते, माझं काही चार पैसं, तुमच्या दाजीचं काही चार पैसं, असं करून आपल्याला करायचं ते भिताडाचं काम. आणि खिडकीचं हे कलरचे डबे मी आणलेले, हे तांदूळ हे सगळं सगळं सामान काढून घेतलंय मी मसाल्याचे ह्याच्या डब्यातनं, ह्यातनं शेंगदाण्याचा कोट हे ते सगळं डबं घासायचं आहे मला. आता ब घरात बसूनच घासणार आहे मी भांडे, कारण की बाहेर तर लय ऊन आहे. आणि एकदाच फरशी धुवून घ्यायची.
आता काल तुम्हाला सांगते, काल मला एका ताईची कमेंट आलती की साडीची पिन तशी, साडी तशीच, आणि कसं काय हिनं धुणं भांडी केलं. मग आता तो मला सांगा, आपण राडा रपाटा काढल्यावर जरा थोडंसं व्यवस्थित होतच की हातपाय धुवून हे करून साडी ही व्यवस्थित करतोय काय करतोय, पण तसं काय नाही. काय बाया प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणजे कसं व्हायचं काय, अवघडच वाटायले. कोण आहे तेव्हा लेकरं बाहेर? घाटाला कसा सगळा राडा रपाटा निघतो घरातला. हे भातासाठी का काहीतरी मी मसाला आणलेला होता, तसंच आहे बघा. कोण आहे रे? भातासाठी मी कच्चा हे कच्चा मसाला आणला होता. दगड फूल मिऱ्या, पण ही मिरी आहे ना लय तिखट असते, त्यामुळं मला काय होतं जास्त मी टाकतच नाही भातात. पूनम ताई टाकते बाया भातात सारखं, पण मला नाही ते पटत जास्त. कधी मध्ये बिर्याणी हे करायचं म्हणलं तर मग टाकत असते मी. सकाळपासून पसारा काढू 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 नको नको झालं बाबा मला तर. काही भवय उडते माझे ऐकल्यातच. काय कोणाची भांडणं येते ते, कोण रडावतंय देवा. त्यात तुम्हाला सांगते लागला नवऱ्याचा कंबारट दुखायला, दवाखान्यात गेलं. कसल्या गोळ्या आणल्या तू दवाखान्यात? दाखवते तुम्हाला मी. होय
साधे आहे.
मेडिकल मधून आणले का ह्यातनं दवाखान्यात आणले? दवाखान्यात गेलता ना सरकारी तुम्ही?
बंद आहे दवाखाना, सुट्टी.
बैल पोळायचे असं.
काय बैलपोळा आहे आज, बैलपोळा आपल्या गावचा, मग सुट्टी असेल आज. अमावस्या, अमावस्या आहे का आज? तरीच म्हणलं का असं. काय काय पाहिजे? हा काय मग भेळ म्हणाय की मी म्हणलं काय पाहिजे? हा टाका. जेवण करून गोळ्या खा म्हणजे ते राहील दुखायचं. हे दिवाळीचं चिवडा आहे. चला हे डबा हे सगळं घासाय काढल्यात आहे मी एकदाच राडा. जीव तो भावा बहिणींना आता तुमचा काय बेत आहे सांगा मला नक्कीच. मात्र आता मैदाळी भूक लागलेली आहे. जीव तीन पसारा काढत बसते, म्हणजे पसारा काढला तर सकाळपासून हेच आवरायचं चाललंय माझं, तुम्हाला सांगते. अजून भांडे घासायचे, ते फरशी चांगले घासायचे. तर हे केलेलं आहे मी भात खायला मस्तपैकी असा. कुणाच्या चिरा चुरा हे पडलेलं सगळं लिपून घ्यायचं होतं, पण काय असं भात केलाय खायचं आता.
अयो इकडल्या घरात बी काढलाय पसारा. सकाळपासून पसाराच आवरायचं चालू आहे माझं. हे वरचं हे आहेत का नाही रॅक बीक हे ते ह्याच्यावरचं हे काढलं सगळं, जाळ्या आळ्या झालेल्या. काय करायचं होय? कुठे ते गोळ्या? कुठल्या गोळ्या आणल्यात बघ. चला जेवायला, जेवू गोळ्या खा. मी पाणी बिणी तर आणून द्या. चला लय असं हो का असं कलर फुगलाय घराचं. हे पण कसं झालं हे? हे असं केलं तर निघाल पापुंद्र. पण काय ते आमच्या ह्याचं कामच व्हायना ना, त्या भिताडाचं कामच व्हायना. त्या भिताडाच्या कामासाठी सगळंच नडून पडल्यावाले झालेलं आहे. हे भिताड फुगले फुगलेलं आहे भिंत. कुठे निघते का नाही आज गोळे? ते आणल्यात रे, ते आणलं ते वाटतं गोळ्या तुमच्या दाजीने. कशाची आहे मालका दुखते त्याच्याशीच ना? पोट बी दुखते. असू दे, ते गोदाड्या काल आपटलं मग.